माझ्याकडे जी हाऊस हेल्पर आहे माधुरी, ती सकाळी 7ला येऊन झाडू पोछा करून जाते. आज सकाळी उठले तर तिचा व्हॉइस मेसेज होता की दीदी मी आज येणार नाही आहे असं, मला बरं नाही. म्हटलं ठीक आहे चला. म्हणून मग मी आता आधी म्हटलं की नुसतं झाडून घेऊ, पण नंतर विचार केला की नाही नाही, नुसतं झाडून नाही, पुसायलाही काय वेळ लागणार नाही, 10-15 मिनटं लागतात फक्त झाडायला पुसायला. मला तर स्वतःला लॉकडाऊनपासून सवय झाली खरं सांगू तर कामांची, परंतु तेच की आता तुम्हालाही माहिती आहे कमरेचा थोडा इश्यू असल्यामुळे झाडण्या पुसण्याच्या कामासाठी फक्त लावली आहे, बाकीचं तर मी करते भांडे वगैरे आणि कपड्यांना मशीन आहे, तर विशेष काही कामही नसतं. मग म्हटलं चला आज आपल्या हाताने आपण कसं काणे कोपरे व्यवस्थित सगळं झाडून घेतो. हॉलचंच फक्त शूट घेतलं, परंतु मी संपूर्ण घर काणे कोपरे बेड खालून वगैरे सगळं झाडून पुसून घेतलं. आणि आपण स्वतः जेव्हा घर क्लीन करतो ना तेव्हा आपल्याला एक वेगळंच सॅटिस्फॅक्शन मिळतं की अरे वा, आता माझं घर किती स्वच्छ आहे असं. हो की नाही? बरोबर बोलते ना मी?
हाय गाईज, आज मी लाईफमध्ये फर्स्ट टाइम पायनॅपल कापतो, जे की मला पण नाही येत, मम्मीला नाही येत कसं कापायचं.
तू अरे याच्यावर बघून घे ना जस्ट एकदा एक आयडिया. ए बापरे, आणि हे बघ आत्ताच तू पाणी सांडवलं प्रतीक, परत काही वाढवा करू नको. मी आत्ताच घर क्लीन केले. मला असंच वाटतं की यूट्यूबवर एखादा शॉर्ट बघितला ना.
युट्यूब नसताना पण लोकांनी पायनॅपल कापले मम्मा.
हो, पण एक आयडिया येऊन त्याच्यात पडू दे ते, बापरे त्याच्यात पडू दे ना, सगळी घाण तू सिंकमध्ये टाकून ठेव, मी आवरेल. हां कळलं का? बघू आता आपण प्रतीक कसं पायनॅपल कट करतो ते. हात सांभाळ.
यार इसमें तो ये है.
ते असतंच, आणि ते टोचतं पण खाताने, आणि ते खाल्ल्यानंतर हे पण हुळहुळ होऊन जातं आपली टंग वगैरे. मग तरी तू आणलं ते.
पायनॅपल आवडतो मला खायला.
चल जाऊ का मी आंघोळीला आता? करा करा कट करा, काम करा, खायसाठी थोडंसं तरी काम करावं माणसाने.
ते काम करून जा ना.
काय? आणि मिशन कंप्लीट. पायनॅपल कट केलं, जेवढं त्याला खायला हवं होतं तेवढं घेतलं, बाकी फ्रीजमध्ये ठेवलं. त्याला ग्रीन टी दिली आणि आता तो लॅपटॉपवर काहीतरी बघत बघत ते खाणार. काय बघशील तसं बाय the way?
काम करतो.
काम करतोय. अगं बाय गं, घर सगळं क्लीन करून झालं माझं.
आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर मी देवाची पूजा केली आणि देवांना प्रार्थना केली. आणि खूप सगळ्या मैत्रिणींना कपड्यांचं फार पडलेलं असतं, परंतु मला असंच वाटतं की आपण बाहेरून कसे कपडे घातले, काय घातले, त्यापेक्षा खूप महत्त्वाचं आहे की आपण आतून कसे इन्सान आहोत, आपले विचार कसे आहे, आपण आपले कर्म कसे आहे, ते जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आता आम्ही जात आहोत मूव्ही बघायला. कुठला मूव्ही बघायला चाललो प्रतीक?
Stree 2.
Stree 2 movie बघायला जात आहोत प्रतीक आणि मी.
स्त्री नाही, स्त्री.
स्त्री.
स त स्त्री.
स्त्री स्त्री <laughs> Stree 2 movie. आणि हा बघा प्रतीक घेऊन जातोय मला, प्रशांतजी नाही.
हाय गाईज.
करीना आता गेली पुण्याला. हा बोलला चल मम्मा.
आता आम्ही मम्मी आणि मुलगा घेऊन आज मूवी चाललो.
हा बोलला चल मम्मा.
आम्ही आता या वीकमध्ये खूप फिरू असं वाटतंय.
वाटतंय. बघू आता आम्ही किती फिरू. हा बघायलाच तुम्ही.
Is Miyapur guys. Kukatpally असं पुढे गेल्यावर I think Kukatpally येतं.
हा, मियापूरच्या पुढे कुकटपल्ली आहे.
हा, आणि आता आम्ही GSM मॉलला जात आहोत.
GSM मॉलला पण आम्ही एखादा मूवी बघितलाय असं वाटतं मला. इकडचे जे मोठे मोठे शोरूम आहे ना, त्याच्यावर ज्या मॉडेलनी साड्या वेअर केलेल्या असताना सिल्कच्याच असतात. इकडचं जे ट्रेडिशनल आहे त्या पद्धतीचे. और हम आ गए हैं आयनॉक्स और मैं फर्स्ट टाइम I हूँ यहाँ पर. म्हणजे प्रशांतजीन मी नाही आलो इथे. आणि याआधीही प्रतीकने आणि मी बरेच मूव्ही बघितले. त्याला नेहमी माझ्याबरोबर मूव्हीला जायला, कुठेही जायला खूप आवडतं. इवन घरीसुद्धा तो मला बऱ्याचदा विचारतो, मम्मा माझ्याबरोबर मूव्ही बघते का? आणि जे पण छान मूव्ही असतील लॅपटॉपवर लावून किंवा मग टीव्हीला कनेक्ट करून आम्ही टीव्हीवरती मूव्ही बघत असतो. करीना आणि तो पण बऱ्याचदा त्यांना इंग्लिश मूव्ही काही बघायचे असले की ते बघत असतात. तर म्हटलं ठीक आहे चला. ॲक्च्युली करीना असतानाच बघायचा होता, परंतु नाही जमलं कारण तिला लवकर जावं लागलं. तिच्या कॉलेजमध्ये अटेंडन्सचा फार इश्यू आहे, कॉलेज बंक केलेलं चालत नाही, जी की एक खूप चांगली गोष्ट आहे. तर चला आता बघू आम्ही मूव्ही कसा आहे काय. मूव्ही बघितल्यानंतर मी तुम्हाला रिव्ह्यू देतेच. तसं मूव्ही चांगला आहे असं ऐकून तर आहोत, आता ते बघितल्यानंतर कळेल. राजकुमार रावचा मूव्ही म्हटल्यानंतर चांगलाच असणार आहे. आणि हैदराबादमध्ये हिंदी मूव्ही लागल्यानंतर
नीट व्हॉइस ओव्हर कर नंतर, एवढा हळू बोलण्यापेक्षा.
मी मोठ्याने पण बोलू शकते, काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि आम्ही मूव्ही सुरू होण्याच्या आधी पोहोचून गेलेलो आहोत. म्हणजे आता सुरूच होईल एक 5-10 मिनिटामध्ये. वेळेवर पोहोचलो आम्ही.
अगर औरतें कह रही हैं तो सही कह रही होंगी. चढ़ जा सूली पे तू. बहुत शौक है हमें मरवाने का तुम्हें.
विकी, तुम्हें बचने के नहीं, लड़ने के बारे में सोचना चाहिए.
आणि आता स्त्री 2 पण आली, आता अजून एक येईल.
हां, म्हणून.
मॉल मॉल नंतरच आपलं घे ना. Very nice, very entertaining movie guys. Obviously आता तुम्ही प्रत्येक मूवीमध्ये लॉजिक बघाल तर नाही भेटणार, but entertainment wise, comedy wise आणि परफॉर्मन्स वाईज गुड मूवी. फॅमिलीसोबत जा, नाईस टू वॉच.
मी अजून काही बोललेच नाही ना.
खूप जोरजोरात हसत होती.
पण मी अजून काही बोललीच नाही ना की असं आहे की तसं आहे. हो, खूप कॉमेडी होती, खूप हसले मी, खूप मोठमोठ्याने हसली. राजकुमार राव बेस्ट ॲक्टर आहे, छान ॲक्टिंग केली आणि खूप हसलो आम्ही. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी, तर चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. प्रशांत, आजपासून प्रतीकने असं ठरवलंय की तो कुकिंग शिकणार आहे माझ्याकडून.
आजपासून?
मग
आज
आजपासून ना, माणूस तर आज नाही, रोज. तर आता तो त्याला विचारलं मी, तुला काय खायचं आहे ते तू बनवतो. बोलला व्हेज पुलाव. व्हेजिटेबल सगळ्या होत्या घरामध्ये, ईच अँड एव्हरीथिंग होतं, फक्त पनीर नव्हतं आणि त्याला पनीर ॲड करायचं होतं. तर आमच्या सोसायटीमध्ये विजेता सुपर मार्केट आहे, म्हटलं जा आणि पनीर घेऊन ये. कमीत कमी एक तास झाला प्रतीक गेला आहे पनीर घ्यायला. आणि मी आपली व्हिडिओ एडिट करत होते, अचानक मला आठवलं की अरे हा पोरगा गेला कुठं एवढं एक तास. आणि साहेब कुठं डी मार्टपर्यंत चालला गेला. त्याला कुठली तरी वायर घ्यायची होती. कसली वायर घ्यायची होती तुला?
ट्रिमरचं चार्जर.
ट्रिमरचं चार्जर. आता काही ट्रिम करण्यावाचून काही अडलं होतं का? सकाळचं ह्या मुलाने काहीच खाल्लेलं नाहीये. आणि आता किती वाजले? 1:30 वाजले. आणि आता हा बनवणार आहे व्हेज पुलाव. तर चला आपण बघू, म्हणजे मी त्याला सांगणार आहे कसं करायचं, काय करायचं, आणि तो बनवणार आहे. आता तू म्हणे सगळं माझं मी करेल, पण मग तुला फ्रीजमध्ये कुठं सापडलं असतं ना की कुठे काय ठेवलंय हे मला माहिती आहे, माझं घर आहे.
हा, एवढं करून ठेवायचं.
मग एवढं करून ठेवलं. आता हे तुला मी आई आहे ना, तुझ्या डोळ्यात अश्रू आलेले बघू नाही शकत, तर तू कट करून घेशील. आता उभा कर, कांदा करता येतो का नाही?
उभा म्हणजे कसा?
उभा बारीक जसाही.
तू सांग ना कसं करायचं, मी करतो.
अच्छा, कांदा कट कर एकदम पतल्या पतल्या स्लाइस. आता कांदा कट करायपासून आहे, चॉपर पण आहे आपल्याकडे, मग त्याच्यामध्ये बारीक करतो का?
नाही.
ते इझी जाईल तुला.
टाइम लागेल पण असं मला हे नको करू.
अरे मग तुला भूक नाही लागली का?
नाही, मला नाही लागली भूक.
चला आता प्रतीक एकदा कांदा कट करून घेतोय, कारण की कसं आहे, नुसतं मुलींनाच कुकिंग आलं पाहिजे असं काही नाही, मुलांना देखील कुकिंग आलं पाहिजे. आणि आपल्याकडे आपल्याला माहिती आहे मोठे मोठे शेफ जे आहेत ते मेल आहेत.
कारण समजा उद्या बायको आली, तिला कधी बरं नसलं किंवा तिचा मूड नसला <laughs> किंवा तिला तुझ्या हातचं काही खायचं असलं, ती बोलली प्रतीक आज तू जेवण बनव माझ्यासाठी.
ठीक आहे सर, बनवेल. आता काय?
चिरून ठेवणार होते, कारण कसं मला वाटलं याच्या डोळ्याला आसू नको यायला, पण हा बोलला नाही नाही सगळं मी करेल. मग करेल तर कर, कट कर.
नेक्स्ट. किती एवढे?
आधी दोन पार्ट कर. अच्छा असे टाकशील का? नाही नाही, थांब थांब थांब, जेवढं गाजर आहे त्याचे दोन पार्ट कर सेंटरला. हां आता, हां आता त्याचे दोन कर.
लांब लांब.
हां अजून त्याचे कर. हां सुरी जप, माझ्यासारखं फास्ट फास्ट नको करायला जाऊ.
आता?
आता आडवं कर त्याला. हां छोटे छोटे पीसेस कर आता, मोठे झाले ते, अजून छोटे कर.
आता
कडू आली ना डोळ्यांना? <laughs> इतकं इझी नसतं. आणि हे बघा, हे बघा कसा कांदा मी <laughs> अर्धा तासापासून पाण्यात टाकून ठेवला तरी याला एवढं रडायला येतंय. म्हणून दुसऱ्यांना बोलणं ना खूप सोपं असतं, काय काय करत राहतो नुसता.
आता
आता तो बटाटा पील कर. आता आता काय तुला दिसतंय ना तिथे काय काय कापायचं आहे?
सांगशील तू ना,
इकडे पील कर. असं उलट काय करतोय, वरून खाली कर पील. याच्यात धर, याच्यात सिंकमध्ये वर धर, मग तर सिंकमध्ये पडेल.
लागेल ना मला.
हां असं करायचं, फास्ट नाही लागत ते, कर फास्ट फास्ट. <laughs> फास्ट फास्ट करतोय बघा.
<laughs>
हे बघा किती फास्ट, बापरे. ने पीस कर दोन्हींचे, टमाटा बटाट्याचे.
कोणाचे? एक एक करून करेल ना मम्मा.
हां आधी दोन, मग असे छोटे छोटे पार्ट करत जायचं.
म्हणजे आता हा तेच ना, असं कट मारलं मी.
सेंटरला कट करायचं आधी कधी पण. हां मग दोन धर ना भाग वेगवेगळे. हां आडवं ठेव त्याला. हां आता उभे कट मार दोन तीन. अरे आधी उभे कट, असे कट मार भगवंता, दोन तीन मार जपून, विषय हात कापून. हां आता असे छोटे छोटे पीस कर आडवं मारून.
चालेल.
बटाटा कसा चिरायचा येत नाही म्हणे मला कुकिंग येतं. व्हेज पुलावमध्ये थोडे मोठे पीस असतात बटाट्याचे.
मला तुला
गाजरच्या शेजारी ठेव उचलून, एका हाताने उचलून ठेव गाजर शेजारी. येस. आता दुसऱ्या फोडीच्या वेळेस सांगावं नाही लागलं पाहिजे.
सुई तुमची धारवाली नाही यार.
नाही रे बाबा, तुझा हात कट करे, कट होईल म्हणून मी कमी धारवाली दिली तुला. आणि चालला गेला बाहेर. मग मी 2 कप बासमती तांदूळ इथं भिजत ठेवले. अर्धा तास होत आला त्याला ऑलमोस्ट.
भिजत ठेवण्यात काय टेक्निक आहे?
ते भिजत ठेवावे लागतात, छान होतो भात. त्याच्या आधी असं आडवं.
हे याचं काय करू? कापू काय?
हां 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 कट करायचं असतं ते देठाची बाजू, धारवालीच आहे सूर्याने ती. त्याला सिंकमध्ये रोट.
आता कटू.
ती चपटी बाजू. हां ठेव चल. हां आता सेपरेट सेपरेट कर. हां अजून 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 दोन, अजून तिकडे एक, इकडे गोटमध्ये नको टाकू. हां तिथे एक. Very good. त्या टमाट्याचे पण कर, कोथिंबीर काढ. नळ चालू, थांब थांब थांब, कट करण्याआधी नळाखाली कोथिंबीर धुवून घे. बस असे एकत्र धरून आधी मध्ये कट करायचा, मध्ये कट केलेले दोन्ही असे एकत्र धरायचे, सेंटरला कट मारायचा आधी.
माहित बघितलं.
हां आता ते दोन्ही असे बरोबर धर इक्वली. हां बारीक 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 बारीक. हां हां कर कट.
अजून बारीक.
काही नाही, कुकरमध्ये पण छान होईल.
गोदरेजचं जर्सी सॉफ्ट पनीर यूज करत आहो आम्ही, because मला सॉफ्ट पनीर जास्त आवडतं. डेअरीमध्ये भेटतं मुंबईला सॉफ्ट, इथल्या डेअरीमध्ये तर पप्पा जे घेऊन आले ते सॉफ्ट नाही आहे.
हो मग पनीरला पण धुवायचं असतं ना. तुला यूज करायचं आहे तेवढा एक पीस कट करून घे.
मला नाही अंदाज, तू सांग.
हां कर तिथून.
एवढं
हां बस.
तसं सरळ आणि मग आडवं. हे बघा, असं करता करता खायचं नाही, मला नाही आवडत. थोडीशी हळद टाक पनीरमध्ये, थोडी थोडी कर कमी. हां बस बस बस. हा, लाल मिर्च पावडर टाक थोडीशी. हां टाक तेवढी. हां, नमक टाक थोडंसं. येस, थांब. आता एक टीस्पून, एक असा मोठं भरून घे चमचा दही. हां, कर असं व्यवस्थित. ठेवा कुकर. आपण तुपाची फोडणी देणार आहोत आपण.
तेल नाही यूज करायचं आता.
2 मोठे चमचे भरून तूप टाक. कुकरवर धरते. हां टाक, अजून एक मोठा भरून टाक. हां बस, ठेव आता इथे. मला
दालचिनी, तेजपत्ता, स्टार फूल, I don't know जायपत्री इंग्लिशमध्ये काय?
जायपत्री, I don't know.
<laughs>
<laughs> मोठी इलायची.
मोठी इलायची आणि लवंग.
हां, लवंग आणि मिरे.
मिरे किधर है? ये.
हां, त्याच्यामुळे छोटी इलायची घे ना, हरी इलायची, ते बघ तिथून घे. दोन किंवा चार घे.
चार.
हां ठेव, चल तो डब्बावरती. टाक आता एक एक स्पायसेस टाक तुपामध्ये तुझे. आणि हे लक्षात राहू दे आणि परत परत करत जा, म्हणजे तुझ्या लक्षात राहील.
काय परत परत परत?
एकदा केलं आणि सोडून दिलं मग काही नाही येणार. प्रॅक्टिसनेच येतं कुठलंही काम. आणि याचे स्पायसेस तुपामध्ये टाकलेले आहे. घाबरायचं नाही, पडतात. कांदा परतो आता जरा.
गाइस, ये गोल्डन ब्राउन होने तक कैसे सौटे करना है कांदे को.
मग कांद्याच्या आधी आपण जिरं टाकायला पाहिजे होतं, पण इट्स ओके.
एवढा बस.
टाक हाफ टीस्पून जिरं.
आपला जो कांदा जो आहे तो गोल्डन ब्राउन झाला आहे.
आता ही आल्या लसूणची पेस्ट घे, एक चमचा भर आले लसूणची पेस्ट टाक.
बस.
बस बस.
स्मेल तो अच्छी आ रही है.
हां, मग आले लसूण टाकल्यावर स्मेल येईल.
अब इसमें जाएंगे टमाटर. टमाटर
किती हात भरवतोय सगळ्या वस्तू उचलताना, कांदा, टमॅटो.
फर्स्ट टाइमर है ना यार.
हां ठीक आहे, आवर फ्राय कर एक.
बस.
टाक, अजून टाक, तेवढंच टाक. लाल तिखट टाक 2 चमचे भरून. नीट भर ना चमचे, मग असं कळत नाही ना किती घेतलो आपण. हां बस, टाक.
बस.
अरे खूप झाली ती. हां बस. हां आणि बस आता, बस बस बस. ती धना पावडर टाक त्या छोट्या स्टीलच्या वाटीतली एक.
पूर्ण पूर्ण टाकू?
हां टीस्पून धना पावडर आहे. हो, 2 टीस्पूनचा बिर्याणी मसाला टाक ह्यामध्ये. अजून एक चमचा घेऊन ते दही फेट, हळूहळू न सांडता फेट, ते मिक्स कर व्यवस्थित.
बिर्याणी मसाला ॲड केलेलं दही सगळं काढून घे त्यातून. बघा किती मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. असं फिरवायचं, असं, हां, असं क्लॉकवाईज. येस, हां, टाक असं.
बरं.
नाही, ताट धरायचं ना असं, जस्ट बोटांनी उठून द्यायचं. हां, डालो डालो. इथे आम्ही गाजर, बटाटा आणि मटरचा यूज केला आहे. आता ते हलव, सगळं मिक्स कर मस्त. ते पनीर मॅरिनेट केलेलं आहे, ते पनीर घे, ते टाक आता त्याच्यामध्ये.
शुअर.
हां, सगळं टाक. थांब आता. हे बघा किती छान मस्तपैकी कलर आलेला आहे. तुम्ही हां, ते तांदूळ ॲड कर. जवळ घे कुकरवर बाऊल आणि हाताने सगळे घ्यायचे असे व्यवस्थित.
हाताने पाणी आहे त्याच्यात.
हां, थोडंसं आहे, काही नाही.
याच्याने करू का?
नाही, हाताने घे ना.
मला हात याच्याने नाही करायचंय, हाताने घेऊ.
ते काय हात थोडी भरणार आहे का पागल? तांदळाला थोडी काही आहे का? हाताने घे सगळे, एकूण एक दाणा तांदळाचा टाक कुकरमध्ये मस्त. आता तुला हलवता येईल का व्यवस्थित?
मा
ती कोथिंबीर टाक तिकडची पॅडवरची. हां, घे, त्याच्याने घे वाटलं. चॉपर तिकडे ठेवून दे त्या बाजूला. हां, येस, कर. भाज्यावरती आल्या पाहिजे सगळ्या. कर, छान मिक्स कर मस्त. आता ते पाणी घे, तिथे पाणी ठेवलंय बघ. 3 कप पाणी आहे, टाकते सगळं ते टाकून. जर आपण पातेल्यात शिजवलं असतं तर मग डबल पाणी घ्यावं लागतं, 2 कपला 4 कप पाणी. पण आपण कुकरमध्ये बनवतोय म्हणून 2 कपला 3 कप पाणी. ओके, हां, आता हलव ना एकदा, हॅलो. हां, व्हेरी गुड. हां, बस बस बस. येईल ना लावता? तिकडे घे दांडी, तिकडे घे जरा.
लागलं का?
हो हो हो, लागलं लागलं. आणि आता आपल्याला किती शिट्ट्या करायच्या आहे? एकच करायची, कारण आपण तांदूळ भिजवून घेतलेला आहे.
गाईज, एक शिट्टी झाली आहे आणि कुकर पण I think थंड झाला आहे.
विजलवर करून बघायची बेटा नेहमी उघडण्याआधी. हाताने करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. हां, झालाय झालाय झालाय.
<laughs>
चल कर ओपन आता कुकर.
कलर थोडा मराठी है
<laughs> कुकरमध्ये केल्यानंतर असंच होतं, सर्व भाज्या ज्या आहेत त्या अशा एका जागी येऊन जमतात.
लेकिन ठीक है.
तर ती आता छान मिक्स करावी लागेल आणि I don't think की ते प्रतीकला जमेल. अरे राहू दे प्रतीक, पण आपण मिक्स करायची. हे बघ, काय नाही, चिकट वगैरे नाही झाली आहे, छान झाली आहे.
क्या बात आहे, काय स्मेल येतोय.
हे बघ,
ओ हो हो, पनीर कुठे आहे माझे पनीर?
पनीर पण आहे ना.
मेरा प्रोटीन किधर है?
ये देखो, ये है प्रोटीन.
हा,
तर चला आता मी प्लेटिंग करते.
आता काय काय श्रावणमध्ये प्रोटीनचा सोर्स is paneer only.
याच्यावर घे, प्लेटिंगवर घे.
स्मेल छान येतं ना मग.
हां.
चल आपण मूवी बघू आता. तुझी प्लेट कुठे? माझा फोन वाजतोय.
जाऊ दे, वाजू दे. त्याचं जो करणारा जो तुझ्याकडे काम असेल तो परत फोन करेल.
बस ना.
प्रतीकने बनवलेला व्हेज पुलाव टेस्ट करून तो सांगेलच, मीही सांगेल कसा बनला तो.
ऑर्डर पाहिजे असेल तर कमेंट करा.
आणि असा आमचा सेटअप झालेला आहे. आम्ही मूवी बघणार आहोत. कोणती मूवी बघणार आहोत? श्रीकांत राजकुमार रावची मूवी बघणार आहोत. हे बघा. आणि त्याचबरोबर आमची व्हेज पुलाव एन्जॉय करणार आहोत. या जेवायला. आणि खूप छान झाला होता प्रतीकने बनवलेला पुलाव. कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.